अकोले तालुक्यातील समशेरपूर येथे ग्रामपंचायत कार्यालयात अकोले पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बोरसे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या या बैठकीत ज्येष्ठ नेते चंदू चौधरी, नवनाथ दराडे, संजय गोरे, जनसेवक शंकर चोखंडे, माजी पंचायत समिती सदस्य राहुल बेनके, अगस्ती कारखान्याचे संचालक सचिन दराडे, समशेरपूरचे सरपंच कॉम्रेड एकनाथ मेंगाळ, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपट दराडे यांनी बोलताना आपापली भूमिका स्पष्ट केली आणि विशेषतः महिला मुलींचे संरक्षण कसे होईल याकडे पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे अशी विनंती केली. या ठिकाणी असणारे 18 पगड जातीचे लोक नेहमीच गुण्यागोविंदाने एकत्र राहतात आणि गावातील सर्वच जण पोलिसांना सहकार्य करण्यासाठी नेहमीच अग्रेसर असतात अशी हमी उभयतांनी बोलताना दिली. यानंतर अध्यक्षीय भाषणात पोलीस निरीक्षक बोरसे यांनी या ठिकाणी एवढ्या मोठ्या गावात असलेला भाईचारा खरोखरच दखल घेण्याजोगा असून याबद्दल उपस्थितांचे कौतुक केले. अकोले तालुक्याचा परिसर निसर्ग सौंदर्याने नटलेला असून अकोले तालुक्यात काम करताना मला विशेष आनंद वाटत असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच महिला आणि मुलींच्या संरक्षणासाठी पोलीस दल सतत कार्यरत राहील असे आश्वासन त्यांनी उपस्थितांना दिले. याप्रसंगी ग्रामस्थांबरोबर पोलीस कर्मचारी घुले, इंगळे, पिटेकर आदी उपस्थित होते. TV news नेटवर्कसाठी ब्युरो चीफ शांताराम दराडे.
जास्त म्हणजे भांडणं मिटवावी याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. कुठलेही गुन्हे कोणावर दाखल होऊ नये, पुढे कोणाला खर्च होऊ नये, कारण एक तर यावर्षी ओला दुष्काळ पडलाय. या तुम्ही पण पोलीस प्रशासनाने आम्हाला मदत करावी, आम्ही पण तुम्हाला 100% पूर्ण या विभागाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ सगळे निपक्षीय, इथं पक्षीय विषयच नाही, इथं जात पात धर्म भेद आमच्या विभागात नाही, अशीच मी तुम्हाला ग्वाही देतो आणि तुमच्या वाटचालीला शुभेच्छा देतो.
खरं तर समशेरपूर आपलं गाव 18 पगड जातीचं.
गणपतीची मिरवणूक आल्यानंतर आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचा सत्कार करतो आणि सूचना पण देतो नदीवर काय करायला पाहिजे, नदीमध्ये पाणी किती आहे, काय किती आहे. तर सारखी अनाउन्समेंट आमची चालू असते, त्या पद्धतीने शांततेत विसर्जन होते.
तर एवढ्या मोठ्या तालुक्यामध्ये आपल्याला काम करत असताना अनेक प्रकारच्या 2,30,000 लोकसंख्या या तालुक्याची अधिक संगमनेरचा भाग जोडलेला, म्हणजे अकोलापुरतं जरी मर्यादित म्हटलं तर एवढे नमुने 2,30,000 या प्रत्येकाचं विचार आचार सगळे वेगळे वेगळे असतातच आणि आपल्याला ती सवय झालेली आहे सगळ्या लोकांना, तुमच्या डिपार्टमेंटच्या सगळ्याच लोकांना तुमच्या नजरेतून शक्यतो माणूस चुकत नाही आणि सुटतही नाही.
या गावाच्या बाबतीत मला जर बोलायचं असतं, मी आपल्या या गावच्या बाबतीत सांगतो, 3-3 किलोमीटरच्या अंतरावर या वाड्या आहेत आणि त्यामुळे आमची सर्व मंडळी त्या वाड्यांवर, वाडीवर एकच गणपती असेल, एका वाडीत एकच गणपती असेल आणि तो अतिशय सुंदर असा त्यांचा तो 10 दिवस 8 दिवसाचा काय असेल तो कार्यक्रम असतो. त्या पिढीला वेगळं वळण लागू नये म्हणून आपण थोडं शिस्तीचं वातावरण निर्माण करावं आणि ते करण्याची गरज या वयात मुलांना जाणीव नसते, त्यामुळे हुल्लड वयामध्ये काही घटना होऊ शकतात आणि त्या होऊ नये म्हणून तुमचं प्रशासन त्या ठिकाणी काम करत असतं, ते करावं. या गावात 18 पगड जाती आहे. प्रत्येकाला कोणत्या जाती धर्माचा म्हणून कधीच त्याचा उल्लेख करत नाही. सगळेजण इतक्या गोळ्या वेळाने राहतात. एका कुटुंबात ज्या पद्धतीने माणसं राहतात त्या पद्धतीची ही माणसं या गावामध्ये एक कुटुंब म्हणून राहतात.
तर मी आज इथं भविष्याचा जो सण उत्सव आहे आपला आगामी काळात येणारा, या मीटिंगसाठी आलो होतो. परंतु म्हणजे इथलं वातावरण पण अजून खूपच माझ्या भावना भरपूर वेगळ्या झाल्या त्याच्यामध्ये. तर गणेश उत्सवाची सुरुवात झालेली आहे मुळातच 1894 पासून झालेली आहे. लोकमान्य टिळकांनी पहिल्यांदा गणपती बसवला होता, त्यावेळेस लोकांना देशभक्तीची जाणीव व्हावी, एकत्र यावं, हा मूळ उद्देश आहे गणपती उत्सव मागे. मेन फॅक्ट ती आहे. तर आज जर आपण पाहिलं बऱ्याच ठिकाणी, आपल्या गावाची गोष्ट नाही घेत मी, आता आम्ही जे सर्व्हिस केलेली आहे किंवा आपण जे पाहतो वाचतो उघड्या डोळ्याने पाहतो, तर याच्यामध्ये म्हणजे काही राजकीय असं हस्तक्षेप झालेला आहे राजकीय बराचसा. काही लोकांचा म्हणजे राजकीय हस्तक्षेप न होता बी काहीचा युगो जागृत होतो आणि एक कॉम्पिटिशन सुरू झालेली आहे. काहींना वाटतं हा माझा मोठा गणपती, काहींना वाटतं माझा तो माझा मोठा गणपती, काहींना असं वाटतं माझ्या गणपती मागे जास्त पब्लिक पाहिजे, काहींना तसं वाटतं. आणि जेणेकरून असे नुसतं एक नुसतं गणपतीच नव्हे तर असे बरेचसे म्हणजे सगळ्या समाजाचे सण उत्सव असतील तर ते बऱ्याच लोकांनी असे हायजॅक करून ठेवलेले आहेत आणि आपलं गाव त्याच्यापासून मुक्त आहे, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मग अशी क्राईम रेट पाहिला पोलीस स्टेशनचा तर त्याच्यामध्ये अतिशय म्हणजे जवळपास केसच नाही समशेर गावपूर खूप मोठं. आणि मी मग गुले मित्रांना विचारलं का म्हटलं ते समशेरपूर गाव कुठे आहे, किती लांब आहे आणि त्याची लोकसंख्या किती आहे? ते मग साहेब म्हणे 8 ते 10 हजार लोकसंख्या म्हणत्या गावाची. पण आज असू शकत नाही म्हटलं, मला वाटलं की वाडी बिडी असं म्हटलं काहीतरी, आणि कसं काय बीट म्हणून हे दिलं म्हटलं ओपी म्हणून तिथं असं नाही. मग साहेब म्हणे जाऊ म्हणून आपण एका दिवशी, आणि तो योगा आज लगेच उद्भवलेला आहे. तर मी अकोले सोडून पहिल्यांदाच म्हणजे बाहेर निघालो, आता डायरेक्ट समशेरपूरला आलेलो आहे. आणि दुसरी गोष्ट त्यांनी ते पण सांगितलं की मागच्या वर्षी म्हणजे 2-3 वर्षापूर्वी तेव्हा इथं आले होते तर शेतीवरून थोडेफार कुरुबुरु कुरुबुरु ते वादविवाद असतात. मी आता मार्क केलेला आहे. तर आपल्याकडे ना तीन गोष्टींचे गुन्हे जास्त घडतात, म्हणजे पूर्ण अकोल्याचा स्टडी केला बुवा असं. तर पहिली गोष्ट म्हणजे अल्पवयीन मुलींना मुली पळून जातात, या अतिशय चिंतेची गोष्ट आहे. त्याच्यावर आपल्याला भरपूर काम करावं लागेल सगळ्यांना. मी गणपती वगैरे उरकल्यानंतर आपण त्याच्या चांगल्या मिटिंगा घेऊ, सगळे लोक एकत्र, सगळ्या समाजाचे लोक एकत्र बसून काहीतरी विचार विनिमय करून मुलींना कसं याच्यापासून रोखता येईल किंवा हे जो <clears throat> गुन्हेगार लोक आहेत त्यांच्या कडी नजर ठेवून ते आपल्याला करावं लागेल. दुसरं म्हणजे <clears throat> मी आता ते जेव्हा अवलोकन केलं, बराचसा आपला तर डोंगरी भाग आहे पूर्ण अकोला तालुक्यामध्ये, त्याच्यामुळे काय असेल ना म्हणजे थोडंफार कमी जास्त शेतीचे वाद होत असणार असं मी ते गृहीत धरलेलं आहे. तर मी म्हणजे शेतीचे वाद जवळ असतात ना ते दिवाणी स्वरूपाचे वाद असतात किंवा ते तहसीलदार किंवा इतर भूमी अभिलेख वगैरे यांच्याकडे ते मिटवायला लागतात. म्हणून त्याच्यावरून जे भांडणं तंटे होतात, मारामाऱ्या असो, शिवीगाळ असो वगैरे, छोटं भांडण मोठं भांडण, पण ते फौजदारी प्रकार झाला तर मग आमच्याकडे तक्रार नोंदवल्या जातात. तर आम्ही सुद्धा तुम्हाला शब्द देतो की आम्ही शक्यतो म्हणजे त्यांचे भांडण मिटवण्याचा प्रयत्न करू, आम्ही ते भांडण वाढू देणार नाही. आमच्याकडून आपल्या कुठल्याही जो समाजाचा जो समूह आहे, आपला जो समूह आहे पूर्ण गावाचा किंवा आजूबाजूचे जे 15-20 खेडे आहेत, वाड्या आहेत, मी तुम्हाला सांगतो की आमच्याकडून कोणावर अन्याय होऊ देणार नाही. एवढी मात्र मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो की चुकीचं काम अजिबात होऊ देणार नाही. त्यानंतर महिलांचा विषय राहिला तर महिलांच्या बाबतीत मी आधीपासून अतिशय सेन्सिटिव्ह आहे या विषयावर. तर मी आल्या आल्या आता आपल्याला माहिती आहे की कलकत्त्याला एकदम दुर्दैवी घटना घडली, भयानक, म्हणजे ते वाचले तर अंगावर काटे येतात. नंतर बदलापूरची घटना घटना तितकी दुर्दैवी आहे. या दोन तीन घटनांमुळे पुरा महाराष्ट्र ढवळून निघाला, महाराष्ट्र देश ढवळून निघालेला आहे. तर <clears throat> मी कोणतेही गेलो, माझी बदली झाली तर मी पहिले महिलांचं संरक्षण कसं करता येईल याच्यावर मी काम करतो सगळ्यात पहिले. तर मी आल्या आल्या काय केलं, सगळ्यात पहिले शाळेवर गेलो आणि तिथं हॉस्टेल वगैरे आहे, मुलींचं हॉस्टेल आहे तिथं, तिथं मी पेट्रोलिंग लावून दिली. म्हणजे 11:30 वाजता रात्री आमची गाडी आता दररोज जाते पेट्रोलिंगला. त्यानंतर 11:30 आणि 4:30 वाजता शाळा सुटतात महिलांच्या, मुलींच्या, म्हणजे जवळजवळ 1600 ते 1700 महिला आहेत ते पूर्ण याच्यामध्ये एक दीड तासामध्ये ते सर्कल फिरून जातात. आमची गाडी कंटिन्यू पेट्रोलिंग करते, 11:30ला शाळेत जाते, तिथून घेऊन त्या मुलींना डायरेक्ट स्टँड पर्यंत पेट्रोलिंग असते. आणि संध्याकाळी पण तेच. म्हणजे हे जे चिडीमारी करणारे मुलं आहेत किंवा मुलांना त्रास देणारे मुलं आहेत, त्यांच्यावर आमचं 1000% लक्ष आहे. आणि मी एक खेड्यापाड्यात सुद्धा हे सुरू केलंय. आता फक्त आपल्या शाळेत अजून नंबर लागलेला नाही, त्याप्रमाणे गणपतीचा जर मध्ये नसतं ना लगेच, तर आतापर्यंत आमच्या मिटिंग आपल्या शाळेवर पण झालेल्या असत्या. त्याच्यामुळे मी या गोष्टींवर अतिशय कटाक्षाने लक्ष देणार आहे. आपण टुकार मुलं वगैरे आहेत, एका मशीन देतो, धड धड 5-50 केसेस झाल्या का, 2-2 हजार दंड टाकला का त्यांना, मग ते गाडी आणणार नाही. आणि मुलींचं संरक्षण 100% करू. त्यानंतर आपला जो गावातला जो भाईचारा आहे किंवा जे संबंध आहेत प्रेमाचे, त्या ऐकून अतिशय मला चांगलं वाटलं. निसर्गप्रेमी माणूस आहे, मला ऑर्डर पोलिसी मी चॉईस एक दोन, परंतु नाही म्हटलं मला अकोल्याला जायचंय. अकोले म्हणजे मला आधीपासून माहित होतं अकोल्यामध्ये खूप पाहण्यासारख्या गोष्टी आहेत. एक गाव योजनेमध्ये संकल्पना अशी आहे मुळात, कारण खेड्यापाड्यामध्ये ठीक आहे बा, पण जे मोठे मोठे गाव आहेत किंवा जिथे पॉलिटिक्स एकदम हाय लेवल असतं नाही का, किंवा शहर आहेत, तिथं कसं कॉम्पिटिशन सुरू होऊन गेलेली आहे. त्याच्यामुळे ते मारामाऱ्या मंडळामध्ये आणि असे अनेक किस्से होतात वेगवेगळ्या प्रकारचे. म्हणजे काही मंडळामध्ये काही कोणी पत्ते करतं, कोणी काय करतं, लोकांकडे बळजबरी गच्ची धरून वर्गणी मागतात, म्हणजे खंडणीचा गुन्हा दाखल होतो त्याच्यामध्ये. शहरांमध्ये काही काही ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत. त्याच्यामुळे सरकारने याच्यावर नियंत्रण ठेवावं म्हणून ही गोष्ट ठेवली की एक गाव एक गणपती व्हायला पाहिजे बा, म्हणजे आपसात भांडणं तर ते होणार नाही, समाजाचा एकोपा वाढेल. ते संकल्पना अतिशय चांगली आहे. एकंदरीत म्हणजे खूप मला आनंद वाटला इथं येऊन. आणि गुली मिरमा सांगितलं, साहेब म्हणे एवढं 10,000 लोकवस्तीचं गाव आहे, आजूबाजूला एवढे वाडे वस्ती आहेत म्हणे, तरी सुद्धा असं एकदम मोठा हॉट
आज कधी घडत नाही. सगळे लोक अतिशय म्हणजे चांगले आहेत. त्याला आपला एकदम हॉट विषय म्हणजे डिझेल विषय गोष्ट सुप्रीम कोर्टाने नाकारलेली आहे बुवा, त्याला आम्ही परमिशन देऊ शकत नाही. म्हणजे काल आपण आम्हाला वेळ दिला, आमच्या विनंतीला मान दिला, इथे आलात आणि आम्हाला बोलायला संधी दिली, आमचा सत्कार समारंभ केला, त्याबद्दल मी साहेब आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.